नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सिंगल लाईनचं डेली यूजसाठी सुंदर असं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, मीडियम स्क्रू, मीडियम गोल्डन मंगळसूत्राच्या वाट्या आणि सोनेरी कलरचे मणी, चार मोठे मणी आणि क्रिस्टल मणी मध्ये टाकण्यासाठी ह्या वाट्यांच्या. आता इथे मी डबल पदर करून घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला छोटा मणी टाकायचा आहे. आता हे सिंगल पदर असल्यामुळे मणी टाकून घ्यायचा आहे किंवा आपण त्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. स्क्रूनंतर काळा मणी मोठा, सोनेरी काळा मणी असे आपल्याला मागच्या साईडला मणी टाकून घ्यायचे आहेत. तर हे अंदाजेच टाकायचे आहे ती, कारण ही मागे मागचे मागे जाते साईड, त्याच्यामुळे मी इथे आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे टाकायचे आहे ते. आणि त्यानंतर पाच काळे मणी टाकायचे आहेत. गोल्डन मणी, काळा, मीडियम गोल्डन, काळा. आता असे काळे मणी आपल्याला तेरा वळून घ्यायचे आहे ती. हे जे गोल्डन मणी आहेत ना मीडियमचे, हे तेरा मणी टाकलेले आहेत मी. आणि मग मध्ये आपल्याला वाटी टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला मोठा मणी टाकायचा आहे, मंगळसूत्र, परत मोठा मणी साईडनी मध्ये क्रिस्टल मणी टाकायचा आहे. मोठा मणी टाकायचा असं किंवा मग दोन टाकायचे, कारण दोन वाट्यांच्या मध्ये थोडंसं अंतर आलं पाहिजे, त्याच्यामुळे मग इथे असं मणी टाकायचं असतं अशा पद्धतीने. आता इथे तुम्ही डिझाईनच्या घेतल्या तरी वाट्या चालतं, त्यापेक्षा अजून सुंदर किंवा तुम्हाला आवडतील तशा त्या पद्धतीनं. त्यानंतर आता आपल्याला आता इथे हे वाट्यांच्या साईडला पहिले काळा मणी आलेला आहे, तर सुरुवात करताना इकडनं परत काळा मणी, गोल्डन, काळा, गोल्डन असे आपल्याला परत हे ह्या साईडला पण तेरा मणी वळून घ्यायचे आहे ते. आता तेरा, हे तेरा आणि हे तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस मणी टाकलेले आहेत मी हे बारीक. तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे ॲडजस्टमेंट करून काही या साईडला आणि काही या साईडला असं करायचं आहे कधी पण मंगळसूत्र वावताना. आणि मग मध्ये वाट्या वाहून आपल्याला हे करायचं आहे. आता इथे ह्या साईडला मी पाच काळे मणी टाकलेले आहेत, तर ते पाच काळे मणी आपल्याला टाकायचे आहेत ते दोन.
आता इथे आपल्याला गोल्डन मणी, सोनेरी आणि काळे मणी ओवून घ्यायचे आहे ती. तर आता हे जे मंगळसूत्र आहे कमी मणी असले तरी सुद्धा खूप सुंदर दिसतं. सोन्याची कमी मणी आणि मागच्या साईडला गोल्डन आणि सोनेरी असे काळे आणि सोनेरी असे मणी टाकायचे आहे ते, तसं पण खूप सुंदर दिसतं. तर अशी छान अशी सुंदर आजची डिझाईन आहे. तर असे भरपूर मी व्हिडिओ बनवलेले आहे ती सिंगल लाईनचे डेली यूजसाठी. तर खूप छान छान आहे ती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी जे व्हिडिओ टाकलेले आहेत ते तुम्ही शेअर पण करत जा. आता आपल्याला स्क्रू टाकायचा आहे आणि त्यानंतर छोटा मणी हा टाकून घ्यायचा आहे. तर इथे जी टेपपट्टी लावलेली होती ती काढून घ्यायची आहे आणि जी सुई बांधतो ना आपण ती सुद्धा काढून घ्यायची आहे. तर इथे गाठण मारलेले असते, फक्त असं आपल्याला खेचायचं आहे, तो पदर निघून जातो असं. आता इथे व्यवस्थित सिंगल पदर असल्यामुळे छोटी गाठण पडणार आहे, तर व्यवस्थित चार ते पाच गाठी आपल्याला इथे मारून घ्यायची आहे ती एकदम घट्ट आणि गाठ मारताना एकदम अशी ह्या स्क्रूच्या आतमध्ये ढकलायची तोंडाजवळ. आणि गाठ बांधून झाल्याजवळ झाल्यानंतर ह्या स्क्रू पुढे ढकलायचं. हे बघा, निघाला नाही पाहिजे अशा पद्धतीने. आता याचं जे मागचं हे असतं ना होल, तो कधी कधी मोठा असतो, त्याच्यामुळे स्क्रू बाहेर येण्याची शक्यता असते. तर आधी चेक करायचा आणि मगच धागा कापायचा आहे. आता उरलेला धागा कापून थोडं लांबून कापायचा आणि नेहमी हा जो धागा उरतो तो असं चिपकवून द्यायचा आहे दोन्ही साईडचे. हे बघा, अशा पद्धतीने आजचं मंगळसूत्र आपलं रेडी झालेलं आहे. तर खूप सुंदर पद्धतीने बनवलेलं आहे आणि छान दिसतं, म्हणजे घातल्यावर एकदम भारी दिसतं. खूप कमी मण्यामध्ये सुंदर अशी डिझाईन बनवता येते. तर जे छोटे मणी आहेत ते सव्वीस आहेत आणि वाट्यांच्या मध्ये चार मोठे मणी आणि दोन वाटे अशा पद्धतीचं आपलं साहित्य आहे. तर मणी जरी कमी असले तरी तुम्ही हे एका साईडला आणि दुसऱ्या साईडला असे इक्वल इक्वल करायचे आहे. ती कमी असतील किंवा जास्त असतील तर तशा पद्धतीने तुम्ही डिवायडेड करून आणि मग मंगळसूत्र बनवायला स्टार्ट करायचं आहे. तर डिझाईन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.